गोड पदार्थ खायचं म्हटलं ना तर भारतीयांचा विषय हार्डच असतो. चला तर मी तुम्हाला त्यातलाच एक गोड पदार्थ म्हणजे काजू कतलीची रेसिपी मी दोनच पदार्थापासून कशी बनवायची ते सांगणार आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट अशी काजू कतलीची रेसिपी आहे. तर एक कप काजू जे आहेत ते मी घेतलेत, मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. बघू शकता मिक्सरला पावडर केल्याच्या नंतर अर्धा कप साखर घ्यायची, म्हणजे एक कप जर काजू असतील तर अर्धा कप साखर घ्यायची आणि त्यात अर्धा कप पा पाणी घालायचं आणि एक तारी पाक होईपर्यंत हे जे पाक आहे ना तर ते बनवून घ्यायचं. बघू शकता सतत ढवळत राहायचं त्याला, कारण की त्याची जी चाचणी आहे ना ती परफेक्ट बनली पाहिजे. एक तारीचा पाक जो आहे ना तर तो आपल्याला बनवायचा आहे. एक तारी पाक बनल्याच्या नंतर तुम्हाला चेक करून पण दाखवते मी. इथे चेक करून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता तार पण तुटत आहे आणि हाताच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं. बघू शकता तार तुटत आहे तर गॅस बंद करून दिला आणि याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचं. तूप घातल्यानंतर ते एक मिक्स करायचं आणि आपण जी काजूची पेस्ट केलेली आहे ना तर ती घालायची. माझ्याकडनं ते थोडंसं ओलसर झालेलं आहे, काजू थोडेसे रोस्ट करायचे बाकी होते, त्याच्यामुळं न छान असं पटपट पटपट हलवून मिक्स करून घ्यायचं. बघू शकता एकदम छान असं मिक्स केल्याच्या नंतर एका कॅरी बॅगवर काढून घ्यायचं. कॅरी बॅग जे आहे ना तर माझ्याकडे आता चांगलं कुठलं कॅरी बॅग नव्हतं तर डीमार्टचंच एक यायचं कॅरी बॅग होतं, तर त्याच्यावर मी हे संपूर्ण मिश्रण जे आहे ना तर ते काढून घेतलं आणि हाताच्या सहाय्याने त्याच्यावर प्रेस करायचं. तीन चार वेळा त्याच्यावर गोल असं प्रेस करायचं. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ते प्रेस करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम असल्यामुळं ते लवकर लवकर करता येत नाही, परंतु छान जितकं चांगलं मिक्स कराल ना तितकी काजू कतलीची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती एकदम मऊसूद लाग दिसते. तर मस्त असं एकसारखं मिक्स केल्याच्या नंतर लाटण्याच्या सहाय्यानं म्हणजे बेलण्याच्या सहाय्यानं बेलून घ्यायचं. बघू शकता प्रेस केले हाताने, बेलण्याने मी त्याला लाटून घेतलेलं आहे. ज्या खूप पातळ किंवा खूप जाडसर पण लाटायचं नाही, एकसारखं लाटून घ्यायचं आणि बतईच्या चाकूच्या सहाय्याने तुम्हाला हवं तशा आकारात काजू कतली तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला हा काजू कतलीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगावा. अशाच प्रकारचे गोड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.